पैसा नेहमी ही गोष्ट सायलेंटली सांगत असतो, जर तुम्ही मला आज वाचवलं तर मी तुम्हाला भविष्यात वाचवेल. पण कोणाला पडली भविष्याची? खरं सांगू, मला पडली आहे, तुमच्या त्या ओळखीतल्या प्रत्येक माणसाला पडली आहे ज्याला टॉप टेन पर्सेंट क्लबमध्ये सामील व्हायचं आहे, तुमच्या त्या मित्राला पडली आहे ज्याला अर्ली रिटायरमेंट हवा आहे, तुमच्या आजूबाजूच्या त्या माणसाला पडली आहे जो दिवस रात्र मेहनत करतो पण श्रीमंतीचा कधीच सोंग करत नाही, पण दिवसेंदिवस तो हळूहळू श्रीमंत बनतोय. जर तुम्हाला खरंच भविष्याची काहीच काळजी नाहीये तर आजच जागे व्हा आणि माझ्याकडून फ्रीमध्ये समजून घ्या की फिनान्शियली फ्री बनणं काहीच डिफिकल्ट नाहीये, काहीच अवघड नाहीये आणि जास्त एफर्टसुद्धा लागत नाही. फक्त गरज आहे प्रॉपर प्लॅनिंगची आणि एक चांगल्या ॲडवायझरची. तर फ्री कन्सल्टेशनसाठी तुम्ही मला कधी पण कॉल किंवा व्हॉट्सअपवरती संपर्क साधू शकता आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.